दक्षिण सोलापूरमधून कोणालाही पक्षानं उमेदवारी दिली तरी मी प्रामाणिकपणे भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे, असं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं.
होटगी तलाव परिसरात उभारण्यात आलेल्या होटगी तलाव साई मंदिर पर्यटन केंद्राची माहिती देण्यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी आणि तालुका सरचिटणीस अतुल गायकवाड उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना आमदार सुभाष देशमुख म्हणाले की प्रत्येक गावाची एक स्वतंत्र ओळख निर्माण व्हावी, स्थानिक लोकांना तिथं रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मी काम करतोय. दोन ऑक्टोबरपासून जिल्ह्यातील शंभर गावांमध्ये स्वच्छता अभियान सुरू करतोय. लोकसहभागातून पर्यटन क्षेत्रांचा विकास केला तर पर्यटन क्षेत्रात रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत. होटगी तलाव साई मंदिर पर्यटन केंद्र हे त्याचं उत्तम मॉडेल आहे. इथं महिलांसाठी रोजगार निर्मिती होऊ शकते. राज्य शासनाच्या आई योजनेतून पर्यटन क्षेत्रात उद्योग सुरू करणाऱ्या महिलांना बिनव्याजी कर्ज पुरवठा होतो. याचा लाभ घेत पर्यटन क्षेत्रात त्यांनी पुढे यावं असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. यावेळी त्यांनी सोलापूर शहर जिल्ह्यासह राज्यातील आणि देशातील पत्रकारांच्या विविध प्रश्नांना दिलखुलास उत्तरं दिली.
या तालुक्यामध्ये एक पर्यटनाचं चित्र उभा करावं, लोकांना दिवसभर एक दिवसाची ट्रिप या तालुक्यामध्ये करता यावी, लोकांना शनिवार रविवारी असेल किंवा वेळ ज्यावेळेस उपलब्ध असेल त्यावेळेस जाता यावं, अशासाठी होटगीची आपण सुरुवात केलेली आहे. नुकतंच पंधरा सप्टेंबरला ह्याचा शुभारंभ केलेला आहे. या ठिकाणी सत्तावीस सप्टेंबरला जागतिक पर्यटनच्या निमित्तानं जवळपास दोन अडीच हजार लोक या ठिकाणी येऊन गेले. सर्वांना आमंत्रित केलं होतं, सर्वांनी ह्याचा लाभ घेतला आहे. आज सुद्धा आपणाला विनंती केली या ठिकाणी या, तुम्ही आलात, तुमचंही मनापासून आभार. आणि भविष्यामध्ये होटगी हे गाव महाराष्ट्राच्या नकाशावरती ठळकपणे यावं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न.
काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पद्मशाली समाजाच्या मेळाव्यात भाजपवर दंगली घडवल्याचा आरोप केला होता. यावर आमदार सुभाष देशमुख यांनी आपली प्रतिक्रिया दिली. केंद्रात मागील दहा वर्षे भाजपची सत्ता आहे, राज्यामध्येही भाजप महायुतीची सत्ता आहे. असं असताना सोलापुरात अथवा महाराष्ट्रात एकही दंगल झाली नाही. उलट मागे पन्नास वर्षे त्यांची सत्ता होती, त्या काळात अनेक दंगली झाल्या. त्यामुळं सोलापूरवर दंगलीचा कलंक तुम्हीच लावला असा थेट आरोप काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांचं नाव न घेता भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी केला.
मागच्या काळात ह्यांचे पन्नास वर्ष मुख्यमंत्री मंत्रिपदावरती राहिले, त्याच काळात दुर्भाग्यानं सोलापूरमध्ये जातीची दंगल झाली आणि ते आज सुद्धा आमच्याकडं कलंक लागलेला आहे. आज बाहेरची लोकंसुद्धा यायला घाबरतात, कारण इथं जातीवरती दंगली होतात म्हणून घाबरतात. मला असं वाटतं की त्यांनी दंगली लावलेली आहेत. आणि तुम्हाला दहा वर्षातली दंगल दाखवा सोलापुरातली किंवा देशभरातली दाखवा काढू आपण.
उठायचं काही आरोप करायचं तुम्ही आमच्यावर, परत सांगायचं भाजप दंगली करते.
भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजप विरोधात मोहीम उभी केली आहे. आपण कुठं कमी पडला का, असा प्रश्न पत्रकारांनी उपस्थित केला. यावर बोलताना ते म्हणाले की राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यापेक्षा जास्त निधी मी मागील दहा वर्षात दक्षिण सोलापूर मतदारसंघात दिला आहे. सन दोन हजार चौदापासून मी दिलेला निधी, केलेली विकास कामं, या भागाची झालेली प्रगती विरोधकांच्या डोळ्यात खपत नाही, अशी टीका करताना पत्रकार डोळ्यांनी न पाहता कानांवर विश्वास ठेवतात, अशी नाराजी आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केली. भारतात संविधानानं प्रत्येकाला उभारण्याचा अधिकार दिला आहे. प्रत्येकाला महत्त्वाकांक्षा की मला संधी मिळावी. दक्षिण सोलापूरमधून कोणालाही पक्षानं उमेदवारी दिली तरी मी प्रामाणिकपणे भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे, असं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं.